स्टार्टअप इको स्टार्टअपची इको जी इकोसिस्टीम उभं करण्याचं काम मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून या राज्यामध्ये चालू आहे अतिशय चांगल्या पद्धतीने प्रागतिक विचार करत आपण तो विषय करतो आहे ते करत असताना शेतीशी निगडीत कृषी क्षेत्राशी निगडीत असलेले स्टार्टअपला जर आपण प्राधान्य देऊन जर काही करू शकलो तर क्वालिटी आपल्या ज्या अन्नधान्याची जी क्वालिटी आहे फळबागज्यांची क्वालिटी ती वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो याच्यात काम करणाऱ्या स्टार्टअपला प्रोत्साहन देणं खऱ्या अर्थाने गरजेचं आहे शेतकरी हा फक्त आता शेती करून व्यापाऱ्याच्या भरोश्यावर त्याच्या शेतीमालाच्या भावासाठी राहण्यापुरता मर्यादित न राहता मला असं वाटतं की आता स्टार्टअपच्या माध्यमातून त्यांनी स्वतःची बाजारपेठ निर्माण करण्याचं काम देखील आता चालू केलेलं आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी डॉट e कॉमला नक्की भेट द्या एवढ्या पुरतं मर्यादित न राहता आता उत्पादन कमी जमिनीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं वाढवता येईल या दृष्टीने देखील संशोधन चालू आहेत आणि तेच करत असताना क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन्ही विषयावर काम करणारे जे काही स्टार्टअप असतील अशा तरुण तरुणांना देखील प्रोत्साहन देण्यासाठी एखादी ठोस योजना ही खरं तर राज्य शासनाने आणणं अत्यंत गरजेचं आहे राज्य शासनाला मला अजून एक विनंती यानिमित्ताने करायची की अनेक तरुण मुलं मी पाहतो आहे की जे वेगवेगळ्या भागामध्ये कृषी प्रदर्शनांच्या माध्यमातून शेतकऱ्याबरोबर पोहोचण्याचं काम करतात आमच्या नगर जिल्ह्यामधल्या अकोले तालुक्यामध्ये कळस कृषी प्रदर्शन नावाने एक कृषी प्रदर्शन आमचे सागर वाकचोरे आणि त्यांचे सर्व सहकारी मिळून घेतात फक्त शेतकऱ्याचे मुलं आहेत एकत्र येतात आणि वर्षातून एकदा ते अशा पद्धतीचं कृषी प्रदर्शन घेतात की लाखो शेतकरी त्या ठिकाणी अकोलेसारख्या आदिवासी तालुक्यामध्ये येतात आणि त्या प्रदर्शनाचा फायदा घेतात त्यांनी त्या ते प्रदर्शनामध्ये एक नवीन वैशिष्ट्य असं केलं की सॅम्पल प्लॉट तयार करण्याचं डेमो प्लॉट तयार करण्याचं चा काम चालू केलं आणि प्रत्यक्षात शेती करून दाखवण्याची भूमिका त्या ठिकाणी ठेवल्यामुळे त्याला लाखो शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळतोय मला असं वाटतं की अशा तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासनाने काहीतरी पुढं आलं पाहिजे त्यांना फार तुटपुंजी मदत तर आपण देतो परंतु जर मोठी मदत देऊ शकलो आणि असे प्रदर्शन जर विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण अशा वेगवेगळ्या भागामध्ये जर झाले तर निश्चितपणे तिथल्या शेतकऱ्याला देखील प्रोत्साहन मिळण्यास मला वाटतं मदत होईल कारण आपण पाहतो की एवढं शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये शासन करोडो रुपये हजारो हा, करोड रुपयाचा खर्च करत असताना देखील कर्जमाफी अनेक वेळा आपण करत असताना देखील कर्जमाफीच्या बाबतीमध्ये देखील अनेक वेळा भूमिका सरकार वेगवेगळ्या सरकारांनी आजपर्यंत घेतलेली आहे मागच्या वीस वर्षामध्ये अनेक वेळा आपण कर्जमाफीचे धोरण घेतलेले आहेत मात्र हे करून सुद्धा विदर्भातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या काही बंद व्हायला तयार नाही मी त्या दिवशीच या ठिकाणी सभागृहात सांगितलं की मागच्या सहा महिन्यामध्ये जानेवारी ते जून दोन हजार पाचमध्ये या दोन हजार पंचवीसमध्ये या सहा महिन्यात एकट्या अमरावती डिव्हिजनमध्ये साडेपाचशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं हे ऑन रेकॉर्ड या ठिकाणी आलेलं आहे आणि अशी जर परिस्थिती असेल तर त्याच यवतमाळ ता जिल्ह्यामध्ये का शेतकऱ्याची आत्महत्या होत आहे आपण त्याच्यावर ठोस अशी काही उपाययोजना करू शकत नाही का हा खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या समोर प्रश्न आहे आणि म्हणून मला असं वाटतं की शेतकऱ्याला प्रोत्साहन देणं शेतकऱ्याला ताकद देणं शेतकरी हा संपूर्ण निसर्गावर आणि व्यापाऱ्यावर व्यापाऱ्यांवर अवलंबून असलेला जो शेतकरी आहे त्याचं निसर्गाच्या बाबतीमध्ये त्याला कशी मदत करता येईल व्यापाऱ्यांच्या बाबतीत त्याला हमीभावाची कशी मदत करता येईल दृष्टीने सरकारने पावलं उचलले पाहिजे सहज कर्जबाजेच कर्जमाफीचा विषय निघाला म्हणून सभापती मोदय आपल्याला सांगितलं पाहिजे की आज या राज्यातील शेतकऱ्याच्या मनामध्ये एक फार मोठी संभ्रमावस्था आहे की त्याला सरकार सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं आम्ही कर्जमाफी देऊ अजूनपर्यंत कर्जमाफी देण्याच्या बाबतीत कुठली ठोस भूमिका सरकारने घेतलेली नाही एका बाजूला ती भूमिकाही घेतलेली नाही दुसऱ्या बाजूला संमिश्र आणि संदिग्ध असे वक्तव्य मंत्री वेगवेगळ्या मंत्र्यांकडून वेग येत असतात आणि त्याच्यामुळे शेतकरी कर्ज भरत नाही देखील अडचणीत आलेल्या आहेत आणि म्हणून सरकारने तातडीने याच्यातली जी संभ्रमावस्था आहे ती दूर केली पाहिजे आणि शेतकऱ्याच्या दृष्टी शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम केलं पाहिजे काल या सभागृहामध्ये चर्चा करत असताना कांद्याच्या प्रश्नावर पणन मंत्र्यांना उत्तर उत्तर देत असताना खरंतर मला आनंद आहे की मागच्या काळामध्ये कांद्या उत्पादक शेतकऱ्यांच्या निर्यातीचे जे वीस टक्के होते ते केंद्र शासनाने दर मागे घेतलेले आहेत अनेक उपाययोजना केंद्र शासन त्या बाबतीत करण्याचा प्रयत्न करतो आहे परंतु कांदा उत्पादक शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी खऱ्या अर्थाने जे तेवीस वर्षापूर्वी दोन हजार दोन साली जी या विधान विधिमंडळाची संयुक्त समिती नेमली होती त्यांनी ज्या शिफारशी केल्या होत्या किंवा येणाऱ्या चार आठ दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये पाशा पाटील साहेब पाशा पटेल साहेबांच्या अध्यक्षतेखाली खालची जी कमिटी आहे ते जे शिफारशी देईल याची शिफारसींची अंमलबजावणी कालबद्ध कार्यक्रमामध्ये झाली पाहिजे हे देखील मला वाटतं सभापती महोदय अत्यंत गरजेचं आहे सभापती महोदय आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड इथे ड्रायपोर्टचं एक आपण काम चालू केलं ड्रायपोर्टच्या माध्यमातून तो ड्रायपोर्ट सुरत चेन्नई महामार्गाला कनेक्ट करून समृद्धी महामार्गाला कनेक्ट करून वाढवान पोर्टपर्यंत किंवा इकडे जे एन पी टी पोर्टपर्यंत जोडण्याचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प चालू करण्याचं चा सरकारचा मानस आहे पण असे जे प्रकल्प आहेत हे कालबद्ध मर्यादेमध्ये पूर्ण झाले पाहिजे गेले अनेक वर्ष आम्ही यांच्या चर्चा करतो आहे परंतु अजूनही शेतकऱ्याला पाहिजे तसा फायदा याच्यातून खऱ्या अर्थाने होताना दिसत नाही कोल्ड स्टोरेजच्या बाबतीमध्ये सरकारने वेगवेगळ्या योजना आणल्या केंद्र शासनाने आणल्या राज्य शासनाने आणल्या परंतु आजही कोल्ड स्टोरेजची जी चेन ज्या पद्धतीने तयार व्हायला पाहिजे ती खऱ्या अर्थाने होताना दिसत नाही सभापती मोदे मला तेलंगणाचं उदाहरण या निमित्ताने दिलं पाहिजे की तेलंगणामध्ये शेतकऱ्याला चोवीस तास वीज पुरवठा पूर्ण दाबाने करणारं ते राज्य म्हणून पुढे येत आहे आपल्यापेक्षा छोटंसं राज्य आहे मग महाराष्ट्राला देखील शेतकऱ्याला चोवीस तास वीज पुरवठा देण्यासाठी काय अडचण आहे यासाठी या यावर देखील मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने राज्य शासनाने काम केलं पाहिजे आज शेतकरी जो आहे त्याला रात्री बेरात्री मोटरी चालू करायला जावं लागतं बिबट्यांचे हल्ले होत आहेत आमच्या पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणात आणि जवळजवळ राज्यात सर्वत्रच बिबट्यांचा धुमाकूळ झालेला आहे हे हल्ले करतात त्याच्यामुळं रात्रीची वीज खऱ्या अर्थाने शेतकऱ्याची बंद करून ती दिवसा वीज देण्याच्या दृष्टीने देखील सरकारने निर्णय घेणं मला असं वाटतं की अत्यंत गरजेचं आहे खरं तर सभापती मोदय या नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प जो नाशिक आणि जळगाव जिल्ह्यांना लाभाचा प्रकल्प आहे असे जे प्रकल्प आहेत सिंचनाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राला स्वयंपूर्ण करण्यासाठी शंभर टक्के जमीन आपली पाण्याखाली ओलिताखाली आली पाहिजे सिंचन झालं पाहिजे या दृष्टीने मला असं वाटतं की सरकारने नऊ लाख ,00 कोटी रुपयाचं कर्ज झालं आहे अजूनही कर्ज वाढलं तरी काय त्यांनी फरक पडणार नाही कारण शेतकऱ्याच्या शिवाय शेतकऱ्याच्या शेतीपर्यंत शाश्वत पाणी शाश्वत वीज आणि त्याच्या बाजाराला त्याच्या शेतीमालाला योग्य असं बाजारभाव या तीन गोष्टीवर मला असं वाटतं की सरकारने खऱ्या अर्थाने काम करणं गरजेचं आहे सभापती मोदय शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी सौर ऊर्जेचे सौर कृषी प्रकल्प असे वेगवेगळ्या वे योजना सरकारच्या माध्यमातून येत आहेत वैनगंगा नळगंगा पैनगंगा नदी जवळजवळ जो सत्याऐंशी हजार कोटी रुपयाचा प्रकल्प शासनाने हाती घेतलेला आहे बळीराजा जलजीव संजीवनी योजना आहे अनेक योजना या ठिकाणी सरकार हजारो कोटी रुपयाच्या सरकारनी योजना या ठिकाणी मागच्या काळामध्ये जाहीर केल्या आणि त्याबाबत काम करतं आहे पण हे सगळं करत असताना खऱ्या अर्थाने जर शेतकऱ्याला मला असं वाटतं सभापती महोदय जे गरज आहे ती म्हणजे त्याच्यामध्ये आता प्रबोधन करण्याची पण गरज आहे शेतकऱ्यांनी फक्त शेती ही म्हणजे पारंपरिक पद्धतीने न करता त्यांनी आता व्यवसाय म्हणून शेती करणं गरजेचं आहे शेतकऱ्यांनी देखील नफातोट्याचा विचार केला पाहिजे कमी जागेमध्ये कमी जमिनीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल बाजारभाव कशाला चांगला येणार आहे त्या पद्धतीचं उत्पादन कसं घेता येईल या सगळ्या गोष्टीकडं मला असं वाटतं की शेतकऱ्याला प्रशिक्षण देणं गरजेचं आहे खरं तर सभापती महोदय या निमित्ताने सांगितलं पाहिजे मी सुद्धा महात्मा फुले राऊरी कृषी विद्यापीठाचा आधी सभा सदस्य आहे मॅनेजमेंट काउन्सिलवर मी आहे परंतु हे विद्यापीठं जे आहेत ह्या विद्यापीठांमध्ये अपूर्ण स्टाफ आहे विद्यापीठांमध्ये प्राध्यापक नाही विद्यापीठांमध्ये ना, कर्मचारी नाही आणि त्याच्यामुळं मागच्या पंचवीस तीस वर्षापूर्वी या विद्यापीठांच्या माध्यमातून संशोधनं होऊन ते ज्या पद्धतीने शेतकऱ्याच्या शेतीपर्यंत पोहोचत होते बांधापर्यंत पोचत होते आज ते संशोधनं देखील कमी झालेले आहेत आणि ते शेतीच्या बांधापर्यंत पोहोचत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि विद्यापीठं जे आहेत ते देखील अतिशय मला असं वाटतं की उदासीन भावनेतून त्या ठिकाणी काम करतायत खरं तर डॉक्टर पंजाबराव देशमुख विद्यापीठ असेल कोकणामधलं दापोलीचं विद्यापीठ असेल महात्मा फुले राहुरी कृषी विद्यापीठ असेल या सगळ्या कृषी विद्यापीठांना बळकटी देणं आणि त्यांच्या माध्यमातून विविध संशोधनं करून ते शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहो पोचवण्यासाठी देखील खऱ्या अर्थाने सरकारने काहीतरी ठोस असं काम केलं पाहिजे असं मला या निमित्ताने वाटतं हा प्रस्ताव या ठिकाणी येत असताना सरकारचे आणि ते कोणतंही सरकार असो कायम शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठेवूनच आपण काम करत असतो मात्र ते करत असताना त्याचा इम्पॅक्ट किती झाला याचा देखील अभ्यास सरकारांनी करावं विभागाने करावं अशी माझी या निमित्ताने सरकारला विनंती आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका